नमस्कार, आज आपण दिवाळी स्पेशलमध्ये खारे शंकरपाळे पाहणार आहोत. तर त्यासाठी 2 वाटी मैदा घेतला आहे, कणिक, 1 वाटी रवा, तेल, त्यासोबत जिरं आणि ओवा, कसुरी मेथी आहे, काळे मिरे पावडर, काळं मीठ आणि साधं मीठ आहे. तर एवढं साहित्य आपल्याला यासाठी लागणार आहे. तर या ठिकाणी 2 वाटी मैदा आपण परातीत टाकून घेतलेला आहे आणि त्यासोबत 1 वाटी रवा आणि 1 वाटी आपण यासोबत कणिक घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा आपण त्यामध्ये मिरीपूड घालून घेतलेली आहे आणि जिरा आणि ओवा जे आहे तर ते 1-1 चमचा आपण घेतलेला आहे. त्यासोबत कसुरी मेथीसुद्धा आपण टाकून घेतलेली आहे आणि 1 चमचा काळं मीठ आणि त्यासोबत थोडं साधं मीठही आपण टाकून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी बारीक साखर 1 चमचा मला घालायची होती, परंतु ती स्किप झालेली आहे, मी ती टाकली नाही आहे. तर या ठिकाणी अर्धी वाटी तेल आपण या सगळ्या मिश्रणामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे जे तेल आहे तर हे सगळं आपण जे पीठ आहे त्याला सगळं सगळीकडे चोळून घेणार आहोत आणि छान आपली मुठ्ठी अशी बांधली जात आहे. तर त्यामुळे आपलं मोहन बरोबर झालं असं आपण समजू शकतो. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण याचा घट्ट गोळा भिजवून घेणार आहोत. तर आपण पाहू शकता की खूप अगदी घट्टही नाही, थोडा किंचित सैलसर असा हा गोळा आपण भिजवून घेतलेला आहे. कारण या ठिकाणी आपण 1 वाटी रवा घातलेला आहे आणि तो सुद्धा आपण त्या पाण्यामध्ये मुरेल, त्यामुळे आपण थोडं किंचित सैल असा तो भिजवलेला आहे. त्यानंतर तेल लावून आपण हे जे मिश्रण आहे ते झाकून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आपण ह्या पिठाचे आता जी साखर स्किप झाली होती ती मी या ठिकाणी 1 चमचा बारीक साखर टाकलेली आहे आणि तो सगळ्या त्या गोळ्यामध्ये त्याला त्या साखरेला मिक्स करून घेतलेला आहे. छान चोळून चोळून ती साखर त्यामध्ये मी मिक्स केली आहे, कारण साखर जी आहे तर त्यामुळे छान असा गुलाबी रंग यायला मदत होते आणि चवीसुद्धा खूप फरक पडतो. जसं आपण गोड पदार्थात किंचित मीठ टाकतो त्याप्रमाणे ह्या आपल्या खाऱ्या शंकरपाळ्यांमध्ये आपण थोडीशी साखर घालायची आहे. आणि सर्वज्ञ मिश्रणाचे मी 8 गोळे करून घेतलेले आहे आणि ते छान असे गोल गोल त्याचे बॉल करत एका बाजूला ठेवून दिलेले आहे. आता त्यानंतर मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्या साजूक तुपाला छान फेटून घेतलेलं आहे.
अगदी त्याचा थोडासा रंग बदलतो इथपर्यंत मी त्याला फेटून घेतला आहे. अगदी हलकं आपलं तूप हे झालेलं आहे. यामध्ये आपण मैदा घालून घेणार आहोत आणि हा मैदासुद्धा आपण ह्या तुपामध्ये छान फेटून घेणार आहोत. असं हे फेटलेलं जे मिश्रण आहे तर हे आपण आता सबंध जे आपण आता जे गोळे केलेले आहेत तर त्या गोळ्यामध्ये आपण हे लावायला आपल्याला साठा म्हणून हे उपयोगी पडणार आहे. तर एवढं मिश्रण आपल्याला हे लागणार नाही आहे, परंतु नंतरसुद्धा करंज्या वगैरे करण्यासाठी आपल्याला ते उपयोगात येते म्हणून ते करून ठेवलेलं आहे. तर आपण एक एक गोळा घेऊन आता छान अशी पातळ पोळी त्याची लाटून घेणार आहोत. आपण साखर थोडी नंतर लावल्यामुळे अजून थोडंसं या साखरेला पाणी सुटलेलं होतं, त्यामुळे थोडासा कोरडा मैदा लावण्याची आपल्याला आवश्यकता पडलेली आहे. आता आपली ही पोळी लाटून झाल्यानंतर त्या आपण ज्याच्यात हा गोळा भिजवलेला होता त्या परातीतच मी थोडासा खाली मैदा टाकून घेतलेला आहे आणि त्यावर ही पोळी टाकून घेतलेली आहे. आणि ह्या पोळीवर सुद्धा आपण थोडासा मैदा भुरभुरणार आहोत की जेणेकरून त्या पोळ्या एकमेकाला चिकटणार नाहीत. आता ही दुसरी पोळीसुद्धा मी लाटून घेतलेली आहे. आणि शंकरपाळी म्हटले की आजकाल म्हणजे पूर्वी फक्त ते दिवाळीत वगैरे होत होते, पण आता वर्षभरच शंकरपाळी सुरू असतात मुलांना डब्यात द्यायला, मधल्या नाश्त्यासाठी, म्हणून आपण वर्षभर शंकरपाळी करतच राहतो. तर अशी माझी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्यासोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, त्यामुळे जे नवीन व्हिडिओ येतील तर त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आता आपण ह्या एकेका पोळीला जो आपण तयार केलेला साठा आहे तो लावून घेत आहोत. आणि एखादी पोळी थोडीशी छोटी असेल तर आपण तिला सहज असं लांबवून ती सारखी करून घेऊ शकतो.
आणि हा साठा आपल्याला खूपही लावायचा नाही आहे, कारण की ते पदर नाही तर अगदीच वेगवेगळे होतील आणि आपण जो आता शेप देणार आहोत काजूचा तर तो काजूचा शेप तो राहणार नाही आणि त्याला असा वेगळाच आकार येऊन जाईल. आता हे साठा लावल्यानंतरसुद्धा आपल्याला ही पोळी थोडी 4 पदर आपण घेतलेले आहेत, 4 पोळ्या एकत्र करून घेतलेल्या आहे. आता त्या लाटून घ्यायच्या आहे. आता पोळपाटावर ते मावत नसल्यामुळे मी पुन्हा ती परात रिकामी करून घेतलेली आहे आणि त्याच्या मागच्या बाजूने मी ही पोळी लाटत आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक औषधाच्या बाटलीचं झाकण घ्यायचं आहे. आणि अगदी सेंटरला सुरुवात करायची आहे त्या पोळीच्या. आणि अशा पद्धतीने आपल्याला एक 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 करत हा शंकरपाळा काढून घ्यायचा. काजूपारे आपण याला म्हणू शकतो. अगदी काजूचा आकार येतो आणि तळल्यानंतर आपल्याला छान ते असे काजूसारखाच याचा रंग आणि आकार दिसतो. आणि मुलांना अशा आकारामुळे खूप आवडतात हे शंकरपाळे. आणि आपल्यालाही छान वाटते की प्रत्येक वेळा ते चौकोनी किंवा असा आकार देण्यापेक्षा, डायमंड आकार देण्यापेक्षा आपण ह्या वेळेला थोडंसं काजूचा आकार याला देणार आहोत. असं एक एक करत मुद्दाम मी आपल्याला दाखवत आहे की एक अशी सरळ सरळ पट्टी आपण घेत जायची आणि उरलेले जे आहे तर त्याचा पुन्हा एक गोळा लाटून आपण त्याचे काजू पुन्हा पाडून घ्यायचे आहेत. आता एका बाजूला आपण कढईमध्ये तेल ठेवलेलं होतं, ते गरम झालेलं आहे. तर आपण यामध्ये जे आपण काजूपारे कापलेले आहेत तर ते टाकून घ्यायचे आहे. आणि सुरुवातीला थोडासा मोठा गॅस करायचा आहे आणि त्याच्यानंतर अगदी मंद गॅसवरच हे काजूपारे आपल्याला तळून घ्यायचे आहे. आणि खूप जास्त त्याला गुलाबी रंग येऊ द्यायचा नाही, तर हलका बदामी रंग आला की आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. आपण व्हिडिओत पाहू शकता की सुंदर असा रंग आलेला आहे. आणि आता हे काजू काढून आपण एका चाळणीवर टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि त्यावर आपण हे काजू टाकणार आहोत. त्यामुळे थोडंफार तेल जे असेल तर ते त्याला तो टिश्यू पेपर जो आहे तर हा ते तेल शोषून घेईल. अशा पद्धतीने सगळे शंकरपाळे आपल्याला तळून घ्यायचे आहे आणि अतिशय सुंदर असे हे शंकरपाळे आपले तयार झालेले आहे. अतिशय खुसखुशीत असे आणि अजिबात तेलकट झालेले नाही आहेत. आपण पाहू शकता अजिबात हे तेलकट झालेले नाही आहेत.
तर असे शंकरपाळे नक्की या दिवाळीत करा आणि खा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.